एस टी कामगाराच्या प्रलंबित आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्नांचा सोडवा, अन्यथा तीन सप्टेंबरपासून होणार धरणे आंदोलन. माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीचे निवेदन. कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शासन पातळीवर झालेल्या बैठकीत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतन वाढीच्या वाढीचा दराचा थकबाकीबाबत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री व नियोजन उद्योगमंत्री यांच्यासह संघटनेच्या प्रतिनिधी यांच्यासमवेत पंधरा दिवसात बैठक घेऊन निर्णय घेण्याचाही सदर बैठकीत मान्य केले होते. परंतु असा निर्णय होऊन सुद्धा नऊ महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेलेला असतानाही सदरची बैठक अद्याप झालेली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली अशी बैठक तत्काळ आयोजित होऊन कामगारांना सदरची थकबाकी मिळणे अपेक्षित आहे. एस टी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक व महत्त्वाच्या प्रश्न सोडवा, अन्यथा तीन सप्टेंबरपासून सुरू होणार धरणे आंदोलन, असे निवेदन माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना देण्यात आले. यावेळी P T Karve, P K Kulkarni, S S Chavan, G B Wankhede, R B Sirsat, M S Pawar, R M Pawar, Ramesh Wankhede, Ganesh Raut आदी मान्यवरांची उपस्थिती होती.